अकोले तालुका हा अहिल्यानगर जिल्ह्यातील आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातो. कळसुबाई शिखर, भंडारदरा धरण अशा नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण असलेल्या या तालुक्यावर भांगरे, पिचड, देशमुख घराण्यांचे वर्चस्व राहिले. पूर्वी कम्युनिस्ट, नंतर जनता दल व त्यानंतर काँग्रेस व राष्ट्रवादी असा प्रवास करणाऱ्या या तालुक्यात मधुकरराव पिचड घराण्याने तब्बल 40 वर्षे वर्चस्व मिळवले. मात्र गेल्या 10 वर्षांपासून डॉक्टर किरण लहामटे यांनी आपली विजय घोडदौड कायम राखत या मतदारसंघावर ताबा मिळवला. या मतदारसंघात 1962 पासून कोण कोण आमदार राहिले याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 1962 साली हा मतदारसंघ SC साठी आरक्षित होता. त्यावेळी काँग्रेसने येथून यशवंतराव सखाराम भांगरे यांना तिकीट दिले होते. त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने बापूराव देशमुख यांना तिकीट दिले. या अटीतटीच्या निवडणुकीत यशवंतराव भांगरे यांना 13,589 मते मिळवत विजय मिळवला. विरोधी बापूराव देशमुख यांना 12,426 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1967 साली या मतदारसंघातून पुन्हा काँग्रेसने यशवंतराव सखाराम भांगरे व कम्युनिस्ट पार्टीने बापूराव देशमुख यांच्यात लढत झाली. यावेळी मात्र कम्युनिस्ट पार्टीने पहिल्यांदा आपला उमेदवार निवडून आणला. कम्युनिस्टांचा गड समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात पहिल्यांदा कम्युनिस्टांची सत्ता आली. बापूराव कृष्णाजी देशमुख यांना 30,055 मते मिळाली, तर यशवंतराव भांगरे यांना 20,073 मते मिळाली होती. 1972 साली संगमनेर मतदारसंघात पुन्हा तशीच फाईट झाली. काँग्रेसने पुन्हा यशवंतराव भांगरे यांना तिकीट दिले, तर कम्युनिस्ट पार्टीने विद्यमान आमदार बापूराव देशमुख यांना रिंगणात उतरवले. मात्र यावेळी भांगरे यांनी गेल्या पराभवाचा बदला घेतला. यशवंतराव भांगरे यांना 30,445 मते मिळाली, तर पराभूत बापूराव देशमुख यांना 11,482 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1978 साली काँग्रेसने पुन्हा विद्यमान आमदार यशवंतराव सखाराम भांगरे यांनाच संधी दिली. यावेळी त्यांच्या विरोधात JNP पक्षाकडून एकनाथ शंकर देशमुख हे उभे राहिले. या निवडणुकीत यशवंतराव भांगरे यांनी तिसऱ्यांदा आमदार होण्याचा मान मिळवला. भांगरे यांना 25,636 मते मिळाली, तर विरोधी एकनाथ शंकर देशमुख यांना 13,710 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1980 साली अकोले मतदारसंघात ज्येष्ठ नेते स्वर्गीय मधुकरराव पिचड यांचा उदय झाला. काँग्रेस आयने त्यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने सकरू बुधा मेंगाळ यांना तिकीट दिले. मधुकर पिचड यांनी 25,182 मते घेत पहिल्यांदा विजय मिळवला. विरोधातील सकरू मेंगाळ यांना 16,310 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1985 साली काँग्रेसने पुन्हा विद्यमान आमदार मधुकरराव पिचड यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात ICS कडून राजाराम भांगरे यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत मधुकरराव पिचड यांनी दुसऱ्यांदा गड राखत 36,261 मते घेतली.
विरोधातील राजाराम भांगरे यांना 25,883 मतांवर समाधान मानावे लागले. 1990च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने तिसऱ्यांदा मधुकरराव पिचड यांच्यावर डाव खेळला. आता त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टीऐवजी जनता दलाकडून अशोक भांगरे हे निवडणूक रिंगणात उभे राहिले. या निवडणुकीतही 57,446 मते मिळवत मधुकरराव पिचड यांनी हॅट्रिक केली. विरोधातील अशोक भांगरे यांना 34,539 मतांवर समाधान मानावे लागले. 1985 मध्ये अकोले मतदारसंघात पुन्हा एकदा मधुकरराव पिचड विरुद्ध अशोक भांगरे अशीच लढत झाली. फक्त यावेळी अशोक भांगरे हे अपक्ष उभे राहिले. या निवडणुकीत चौथ्यांदा विजय मिळवत मधुकरराव पिचड यांनी 77,758 मते घेतली, तर अशोक भांगरे यांना 44,723 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1999 मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमधून बाजूला होत स्वतंत्र राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली. त्यावेळी मधुकरराव पिचड हेही त्यांच्यासोबत म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. या वर्षीच्या निवडणुकीत पुन्हा एकदा मधुकरराव पिचड विरुद्ध अशोक भांगरे अशीच लढत झाली. मात्र यावेळी अशोक भांगरे यांना काँग्रेसने तिकीट दिले. राष्ट्रवादीच्या तिकिटावर मधुकरराव पिचड पाचव्यांदा निवडून आले. मधुकरराव पिचड यांना 45,417 मते मिळाली, तर अशोक भांगरे यांना 43,107 मते मिळाली. फक्त 12 मतांनी भांगरे यांचा पराभव झाला. 2004 मध्येही या मतदारसंघातून पुन्हा मधुकरराव पिचड विरुद्ध अशोक भांगरे अशीच लढत झाली. फक्त भांगरे यांचा पक्ष बदलला. यावेळी भांगरे हे शिवसेनेकडून उभे राहिले. मात्र राष्ट्रवादीच्या मधुकरराव पिचड यांनी 73,405 मते घेत चौथ्यांदा विजय मिळवला. अशोक भांगरे यांना 68,485 मतांवर समाधान मानावे लागले. 2009 साली अकोले मतदारसंघात पुन्हा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली. राष्ट्रवादीकडून मधुकरराव पिचड यांना सातव्यांदा उमेदवारी मिळाली. त्यांच्या विरोधात शिवसेनेने मधुकर तळपाडे यांना निवडणूक रिंगणात उतरवले. मधुकरराव पिचड यांनी 60,043 मते घेत सातव्यांदा विजय मिळवला. मधुकर तळपाडे यांना 50,964 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2014 साली ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांनी राजकीय संन्यास घेतला. त्यानंतर राष्ट्रवादीने त्यांचा मुलगा वैभव पिचड यांना उमेदवारी दिली. येथूनच वैभव पिचड यांच्या राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा झाला. वैभव पिचड यांच्या विरोधात शिवसेनेने पुन्हा मधुकर तळपाडे यांना उमेदवारी दिली. मात्र आपल्या पहिल्याच निवडणुकीत वैभव पिचड यांनी 67,696 मते मिळवत विजय मिळवला. मधुकर तळपाडे यांना 47,634 मते मिळाली होती. 2019 साली राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बनलेल्या अकोल्याची गणिते पुन्हा बदलली. विद्यमान आमदार वैभव पिचड यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपकडून उमेदवारी मिळवली. राष्ट्रवादीने याचा बदला घेण्यासाठी शिवसेनेचे नेते डॉक्टर किरण यमाजी लहामटे यांना पक्षप्रवेश देत उमेदवारी दिली. शरद पवार, अजित पवार यांनी या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करत वैभव पिचड यांचा पराभव केला. या निवडणुकीत किरण लहामटे यांनी 1,13,414 मते मिळवत पहिल्यांदा आमदार होण्याचा बहुमान मिळवला. तर भाजपच्या वैभव पिचड यांना फक्त 55,724 मतांवर समाधान मानावे लागले होते.
2024च्या निवडणुकीत पुन्हा गणिते बदलली. राष्ट्रवादीचा अजित पवार गट व शरद पवार गट वेगळा झाल्यानंतर विद्यमान आमदार किरण यमाजी लहामटे यांनी अजित पवार गटात थांबत त्यांच्याकडून तिकीट मिळवले. शरद पवार गटाने अमित भांगरे या तरुणावर डाव लावला. अजित पवार गट महायुतीत असल्याने वैभव पिचड यांनी अपक्ष उमेदवारी केली. या मतदारसंघात तिरंगी लढत झाली, मात्र त्यात पुन्हा एकदा डॉक्टर किरण लहामटे यांनी बाजी मारली. डॉक्टर किरण लहामटे यांना 73,958 मते मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर अमित भांगरे राहिले, त्यांना 68,402 मते मिळाली. तर वैभव पिचड थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, त्यांना फक्त 32,783 मतांवर समाधान मानावे लागले. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन राजकीय विषय पाहायला आवडत असतील तर आजच आमच्या Ahilyanagarlive24 या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.